तर नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत ठरलं तर मग या मालिकेमध्ये आता मधुभाऊ हे बाहेर ओट्यावरती बसलेले असतात आणि तिकडे सायली जाऊन त्यांना सांगत असते की मधुभाऊ, मला अर्जुन सरावरती प्रेम झालेलं आहे, आता मला ते खूप आवडायला लागलेले आहे. तेव्हा मधुभाऊ सायलीला म्हणतात की ज्या माणसाने तुझं सर्व आयुष्य बर्बाद केलं त्या माणसावरती तू प्रेम कसं करू शकतेस? तेव्हा सायली त्यांना सांगते की मधुभाऊ, अर्जुन सर असे नाही आहेत, ते एक नंबरचं सोनं आहे आणि ते एकदा एखाद्या माणसाला त्यांनी जवळ केलं तर ते आयुष्यभर त्या माणसाला कधीच सोडू शकत नाही. तेव्हा मधुभाऊ तिला म्हणतात की अर्जुन कधीच सोडू शकत नाही, ज्याने तुझ्याशी कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने लग्न केलं अशा माणसावरती तू विश्वास ठेवून सांगू शकतेस की तो तुला कधीच आयुष्यात कधीच सोडू शकत नाही. हे सगळं खोटारडं आहे, तो एक नंबरचा खोटारडा माणूस आहे. तेव्हा कुसुमताई त्यांना सांगण्याचा प्रयत्न करत असते की नाही मधुभाऊ, अर्जुन खरंच खूप चांगला मुलगा आहे आणि तुम्ही पण त्याला आता ॲक्सेप्ट करा. तेव्हा मधुभाऊ खूपच चिडलेला माणूस असतो आणि हा माणूस आहे ना, आता मालिकेमध्ये असं दाखवलं की खूपच वेगळ्या पद्धतीने हा चिडचिड आणि हे करत असतो आणि सायलीला आणि यांना त्रास द्यायचं काम हे मधुभाऊ करत असतो. आणि तेव्हा मग इकडे दाखवले आहे परत की सायली घरात येऊन परत रडत असते आणि तिला अर्जुनची खूप आठवण येत असते आणि तिच्या डोळ्यातून सारखं पाणी येत असते आणि अर्जुनची आठवण तिच्या मनातून काही केले जात नसते. तेव्हा आता इकडे मालिकेमध्ये त्यांनी दाखवलं आहे की अर्जुन आणि हे सर्व त्याच्या घरचे लोक ब्रेकफास्ट करण्यासाठी खाली डायनिंग टेबलवरती बसलेले असते आणि तेव्हा तिथे तन्वी अर्जुनला म्हणत असते की अर्जुन, तू कॉफी घे. तेव्हा अर्जुन विमलचं नाव घेऊन बोलत असतो की विमल, मी तुला सांगितलं आहे ना की मी कॉफी सोडलेली आहे. तरी पण तन्वी त्याला खूप आग्रह करत असते की नाही अर्जुन, तुला कॉफी घ्यावीच लागेल, तू कॉफी घे. ती नालायक मुलगी होती, तिचा नाद आता सोडून दे आणि तिच्यामुळे तू कॉफी, तुझी एवढी प्रिय कॉफी का सोडतो आहेस? तेव्हा ती अर्जुनला खूप जबरदस्तीने कॉफी पाजायचा प्रयत्न करत असते. तेव्हा अर्जुनला तिचा खूप राग येतो आणि अर्जुन तिला सांगत असतो की मी कॉफी पिणार नाही, तेव्हा तू मला प्लीज आग्रह करू नको. तेव्हा त्याच्या शेजारी बसलेला जो चैतन्य असतो तोही तिला सांगत असतो की त्याला प्यायची नाही आहे तर तू कशाला त्याला आग्रह करतेस? आणि तिथे.
पूर्णाजी अर्जुनला सांगत असते की तू कॉफी घे म्हणून. तेव्हा तन्वीला पूर्णाजी म्हणते की राहू दे, तू त्याला आग्रह करू नकोस, त्याला हे होणार नाही आहे, कारण तो ज्याला जवळ करायचं त्याला करत नाही आणि ज्याला दूर करायचं त्यालाच जवळ करतो, असं पूर्णाजी त्याला टोमणा मारत असते आणि तो ते सगळं शांतपणे ऐकून घेतो, पण त्याला खूप मनातून राग आलेला असतो. इकडे तन्वी काय मागं हटायला तयार नसते. ती त्याच्या तोंडासमोर कप नेऊन त्याला आग्रह करत असते की तू नाही, तू कॉफी पिलीच पाहिजेस म्हणून. तेव्हा अर्जुन खूप चिडतो आणि तो जी कॉफीचा कप जो आहे तो घेऊन जमिनीवर फेकून देतो. तेव्हा सगळे शॉक होतात आणि अर्जुन तिथून निघून जातो. तेव्हा त्याच्या पाठोपाठ चैतन्यही तिथून निघून जातो. आणि ही जी तन्वी आहे ना, हिची आता हिला खूपच म्हणजे हिच्या याच्या घरामध्ये म्हणजे इंटरेस्ट यायला लागलेला आहे आणि सगळे घरातले लोक पण तिचंच कौतुक करत असतात, त्यामुळे तिला खूप मजा येते तिकडं. आणि इकडे पूर्ण आजी आणि हे सुद्धा अर्जुनलाच सगळं सर्व दोषी ठरवत असतात. तर प्रेक्षकांनो, मी आता पुढील भाग आपल्यासमोर लवकरच घेऊन येणार आहे. लेटेस्ट भाग आहेत, परंतु तुम्ही हे सर्व चॅनल ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. मी माझं चॅनल नवीन ओपन केलेलं आहे, पण हळूहळू खूपच छान रिस्पॉन्स प्रेक्षकांमधून येत आहे, त्यामुळे मी तुमच्या सर्वांचे खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.